बन जाता है.
धोत्रा कसला होय धोत्रा धोत्रा.
पुरवाई क्यों आई है, आई पुरवाई
क्यों आई है?
सजनी तेरा प्रेम संदेशा ये लाई है.
भीगी
भीगी रातों में
क्या होता है?
ओ भीगी भीगी रातों में
क्या होता है?
नींद न आए.
निलगिरीची झाडे आले वापरत. निलगिरीचे शेतीच आहे वाटतं इकडं. हा, तेच नाही, निलगिरीचं तेल इथूनच भारताभर सप्लाय होते काही.
खिलती है तब कलियां,
कब खिलती है,
खिलती है तब कलियां,
कब खिलती है.
मेरी अखियां मेरी अखियां जब मिलती है.
छम छम बज
करती है पायल क्यों बजती है, छम छम बजती है पायल कब बजती है, प्रेम के दर्द पर रूप के हर पर जब लगती है, जब लगती है. उटीवरून आम्ही म्हैसूरकडे निघालेलो. रात्री आम्ही उटीला मुक्कामाला होतो. अतिशय छान गुलाबी थंडी त्या ठिकाणी होती. जाते हैं परदेसी.
क्यों जाते हैं?
वेगवेगळ्या चित्रपटांचं शूटिंग ठिकाणी झालं, त्या स्थळांना सुद्धा आम्ही भेटी दिल्या. राजा हिंदुस्थानी असेल, राज चित्रपट असेल, मैंने प्यार किया असेल किंवा साजन असेल, अशा वेगवेगळ्या चित्रपटांच्या शूटिंगच्या स्थळांना आम्ही भेटी दिल्या.
ये कहता
एक थंड हवेचं ठिकाण म्हणून उटी खूप छान अशी प्लेस आहे, पर्यटन स्थळ आहे. विशेष म्हणजे चहाचे मळे सुद्धा इथं आम्हाला खूप पाहायला मिळाले. निलगिरीचे झाड सुद्धा खूप आहेत.
निलगिरीचं तेल या ठिकाणचं प्रसिद्ध आहे असं म्हणतात, त्यामुळे आम्ही सर्वांनी आणलेलं आहे.
या जंगलामध्ये हत्ती मोठ्या संख्येने आहेत.
या जंगलात हत्तींचं प्रमाण सुद्धा खूप आहे असं आम्हाला ऐकण्यात आलं.
ठीक आहे?
इत्तेफाक से अरे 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 ना ए मारुती राया, आते जाते खूबसूरत आवारा सड़कों पे कभी कभी इत्तेफाक से इतने अनजान लोग मिल जाते हैं, इनमें से कुछ लोग भूल जाते हैं, कुछ याद रह जाते हैं, इनमें से कुछ लोग भूल जाते हैं, कुछ याद रह जाते हैं. खूपच सुंदर.
तो पळवा गाडी
हा किती किलोमीटरचा आहे परिसर?
घाट सेक्शन आहे भाऊ, टर्निंग आहे.
घाट सेक्शन हा जवळजवळ पस्तीस ते चाळीस किलोमीटरचा असावा. एवढा मोठा घाट या तामिळनाडू राज्यामध्ये उटी पासून म्हैसूर पर्यंत
कुछ याद रह जाते हैं,
आहे. या ठिकाणी या डोंगरावर झाडेच झाडे आहेत.
भूल कुछ याद.
आपल्या महाराष्ट्रासारखं झाडे लावा आणि झाडे जगवा असं इथं काही म्हणायची आवश्यकता नाही किंवा झाडे लावायची आवश्यकता नाही. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये मात्र झाडांची संख्या या मानाने खूप कमी आहे. तर आपण सर्वांनी अशा प्रकारची जर झाडी लावली तर उत्तम निसर्ग, सुंदर असा निसर्ग आपल्या भागामध्ये सुद्धा निर्माण होईल. की दुनिया में
काय हो?
कदर हे चहाच्या मळे, चहाचे मळे मिला है, राह में एक रेशमी रुमाल मिला है, इस कदर ए हसीन ख्याल मिला है, राह में एक रेशमी रुमाल मिला है, जो गिराया था किसी ने जान कर, जिसका हो ले जाए वो पहचान ले, मैं रख लूंगा उसको अपना जान.
काय का होता रुमालावर गाणी येतात.
अतिशय छान असा आमचा प्रवास झाला. किशोर कुमारची सुंदर सुंदर गाणी ऐकत आम्ही सर्व मित्रमंडळी, शिक्षक मंडळी या घाटातून म्हैसूरकडे निघालेलो आहोत. या ठिकाणी
कभी एक मजाक से कितने जवान
बघा, हे किती सुंदर आणि उंचच्या उंच झाडे आहेत.
किस्सों में चंद
फ्रेश, मनाला फ्रेश करणारी
याद रह जाते
आणि शरीराला गुलाबी थंडी हवीशी वाटणारी अशी या ठिकाणचं वातावरण आहे. आपल्या मनाला आलेली मरगळ या हिल स्टेशनवर आल्यानंतर नक्कीच आपली नाहीशी होईल. ताण तणाव या ठिकाणी आल्यानंतर आपला नक्कीच कमी होईल. त्यामुळं अशा ठिकाणी आपण अवश्य एक वेळ भेट द्यावी सुट्टीच्या दिवसामध्ये.
तकदीर मुझ पे मेहरबान है, जिस शौक की ये दास्तान है,
यदि ये पैगाम सुना हो, मेरे गीतों में अपना नाम सुना हो, मुझे भी शायद ये पैगाम सुना हो, मेरे गीतों में अपना नाम सुना हो, दूर बैठी हो ये जान ले, मेरी आंखों को पहचान ले.
काश फिर कल रात जैसी
अगर साथ हो और उसकी कहीं मुलाकात हो, मुलाकात हो. लंबी लंबी रातों में नींद नहीं आ जाती कभी कभी इस रात से. हे कोणतं तर गाव आहे असं वाटतंय. डोंगरावर असणारे हे गाव, डोंगराच्या पायथ्याशी नांदणारं हे गाव नांदगिरी असं म्हटलं तरी हंडा हरकत नाही. आपल्या महाराष्ट्रातल्या गावांची नावं जशी आहेत तशी इकडची नावं नाहीत. इत्तेफाक से इतने अनजान लोग, इनमें से कुछ लोग भूल जाते हैं, कुछ याद रह
जाते हैं.
या ठिकाणी चर्च आहे असं वाटतंय, चर्च आहे बघा. मस्जिद पण आहे असं वाटतंय.
तामिळनाडूची पासिंग ची गाडी समोर आहे. ट्रॅफिक जाम झालेला आहे. खालून येणाऱ्या गाड्या आणि वरून जाणाऱ्या गाड्या, रस्ता छोटा, त्यामुळे ट्रॅफिक होतंय. बघा समोर किती सुंदर असा डोंगर, हिरवीगार गर्द झाडी, जसं काही निसर्गाने किंवा ईश्वराने हिरवी शाल पांघरावी या डोंगरावर, असं लांबून दुरून डोंगर दिसतोय. दीवाना दिल फिरते है मंजिल मंजिल. या डोंगरामधून जाताना कंटाळा येत नाही, मरगळ वाटत नाही, उदासीनता वाटत नाही. मन प्रसन्न करणारा हा निसर्ग आहे. मंजिल मंजिल कभी तो प्यारे इसी किनारे आए लेकर हम. बाईक रायडर लोक गाडीवर सुद्धा येत आहेत बघा. मोबाईलचा टावर दिसतोय समोर. मालवाडे सर, काही सांगू इच्छिता का?
हा जरा पहिले खाऊ इच्छिता. दशमी खाऊ द्या.
बर बर ठीक आहे, खा.
तुम्ही तुम्ही दशमी खाऊ इच्छिता का?
No thank you.
Okay, मग ते समोरच घ्या ना सीन जरा. ते बघत आहे ते डोळे बघा ते.
हा तोच चालू आहे. हो तेच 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 चालू आहे.
केजीएफ केजीएफ चे डोळे ते बघा.
हा इकडे पण केजीएफ आहे.
हा, काय हे डोळे, आ हा हा.
हे बी सोनच आहे का?
सोन्या सोन्यापेक्षा
दुनिया तेरे जलवे है निराले, लेकर हम
वर चोर वर चोर खाली गेलं सगळं.
किसी किनारे दीवाना दिल. खूप वेळानंतर ऑटो दिसले असं वाटतंय.
गेलं सर येऊ का?
हो, माझ्या पिशवीत चिवडा बी आहे बघा, खायचं असलं घ्या.
चिवडा खाऊ नका आता, मळमळतं बघा.
हा हा
कारण का आपण असल्या वळणाच्या रस्त्याने चाललो आहोत, मळमळणं साहजिक आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हैसूर एकशे दहा किलोमीटर आहे इथून. अजून खूप लांब जायचंय आपल्याला. रस्त्यामध्ये ट्रॅफिक या ठिकाणी झालेलं आहे बघा. हे कोणतं गाव आहे? सगळीकडे तेलुगू भाषा असल्यामुळं हे काय आपल्याला गावाची नावं वाचता येत नाहीत.
गुरुकुल आहे, गुरुकुल, गुरुकुल,
हा, गुडसूर, गुडपपूर, वेगळ्याच वेगळेच घर आहे तिकडं.
गुरुकुल.
रस्ता अरुंद आहे. सिग्नल दिसले बा बऱ्याच वेळा त्यांना.
नहीं तो प्यारे किसी किनारे मिल जाओ तुम अंधेरे।
छानसा नाश्ता पॉइंट आम्ही पाहत आहोत, परंतु तो दिसत नाही. गुडलूर आहे, गुडलूर आहे हो.
हा गणपतीचा फोटो. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
तिकडे ते फोटो घेतला नाही सर, हे बघा, तो एक फोटो घ्या.
हा कोणता?
तो
हा
तो तो
<laughs> जा खपा.
तो नींद यूं चुराए
हो नागराजराव, गाणं चेंज करा की.
इकडे डाव्या हाताला घ्या फोटो.
नको नको, लाईव्ह चालू आहे.
जरा खफा खफा नींद यूं चुराए
इकडेच घेतो असं असं.
राम राम पटेल. अय पाठीमागचे मंडळी आहेत का झोपले?
My heart says can't be, can't be true. Oh, we can't be true. My heart says can't be, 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 can't be.
जाने क्या चाहे मन बावरा, जाने क्या चाहे मन बावरा, अखियन मेरे सावन चला, अखियन मेरे.
जानवरला. हा.
पाणी पाहिजे.
बघा, इकडे सुद्धा रस्ते खराब आहेत.
त्यांना स्वतःला लागणारे पाणी थोडं जास्त घेतलं तर बरं होणार आहे.
नाही, पहिलं तुम्हाला दिलं बाजूला मग पाणी तुम्ही बघा.
हा, नाही, पिऊनच ते
नाही नाही, तुम्हाला अगोदर देऊ.
रस्ते छोटे आहेत.
गेस्ट फर्स्ट.
तरी त्यांनी जास्त
नाही नाही, गेस्ट फर्स्ट.
ज्येष्ठ
त्यांनी गेस्ट फर्स्ट लावतील ना मग.
तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है.
थोडं करून का थोडं थोडं द्या मला देऊ थोडं.
ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है. कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है. तुझे जुदा तुझसे रह पाता नहीं है, कोई भी मेरे दिल को समझाता नहीं है. कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं.
कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है.
मुझे आता नहीं है एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है.